Powai police ठाण्याअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी श्री विवेक फणसळकर, पोलीस आयुक्त, बृहन्मुंबई, माननीय श्री सत्यनारायण चौधरी, पोलीस सह आयुक्त, श्री परमजीत सिंह दहिया, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, श्री सचिन गुंजाळ, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 1, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनानिमित्त पवई पोलीस ठाणे, मुंबई येथे महिलांच्या सन्मानार्थ विशेष प्राधान्याने महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी तक्रार निवारण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमास महिला व ज्येष्ठांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमामध्ये सहभागी महिलांना सहपोलीस निरीक्षक प्रीती हिरे यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. तसेच उपस्थित महिलांसाठी अल्पोपहाराचे नियोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास सहाय्यक पोलीस आयुक्त प्रदीप मैराळे, साकीनाका विभाग, मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती हिरे यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व महिलांच्या तक्रारी ऐकून त्यांच्या तक्रारींचे योग्य निरसन करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये महिलांच्या तक्रारी जाणून घेण्याबरोबरच त्यांना सायबर फसवणूक जनजागृती, नवीन BNSS कायद्याची माहिती, police helpline number, online eFIR याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्त पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा प्रतिकात्मक चार्ज महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती हिरे यांना सोपवण्यात आला असून त्याबाबतची संपूर्ण जबाबदारी सहपोलीस निरीक्षक प्रीती हिरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्याचप्रमाणे महिला दिनानिमित्त पोलीस ठाणे हद्दीतील विविध सोसायट्या, चौकामध्ये महिलांना एकत्रित करून त्यांना असलेल्या न्याय हक्काची व अधिकारांबाबतची जनजागृती देखील करण्यात आली. Bureau report, Powai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.